हॅलो, नमस्कार मंडळी, मी नम्रता तुम्हा सर्वांचं आजच्या या ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज व्हिडिओला मी अगदी संध्याकाळी, म्हणजे मी येताना जशी मी घरी आली ना वरती, तेव्हा मी व्हिडिओ चालू करून आली होती मोबाईल.
एवढ्या जवळून कोण पण मारेल.
तर हे बापलेक दोघं खेळत होते आणि माझी तर सुरुवात इथून होते किचनमधूनच सगळ्या गोष्टींची. तर मी इथे आल्या आल्या पहिलं पटापट किचन आवरायला घेतलं, कारण आमचं स्त्रीना पोहे वगैरे काहीतरी बनवतो नाश्त्याला, पोहे किंवा उपीट, त्याला जे काही आवडेल ते बनवतो आणि असं किचनवर पसारा करून ठेवलेला असतो. तर आल्या आल्या पहिलं हे आवरणं हे माझं दररोजचं काम असते. भांडी माझी वाटच बघत असतात आणि मला घरी आल्यावर हे पसारा बघून ना खूप बोर होते. तर मला ना असं हे बघितलं की आईचं बोलणं आठवतं. आई माझी म्हणायची, तू किती जरी अभ्यासात हुशार असलीस तुला मडकी ही खरडावी लागतात. म्हणजे काय, तर भांडी ही घरात म्हणजे घासावीच लागतात. आणि हे मला आईचं आता पटतं आहे. मला तेव्हा वाटायचं की मी अभ्यासात एवढी हुशार आहे तर मी कोणतरी मोठी ऑफिसर बनेन, मला काय थोडीच भांडी घासावी लागणार आहे किंवा काय किचनमधलं करावं लागणार. तर पहिल्यापासून मला किचनमध्ये तसा काही इंटरेस्ट नव्हताच. तर मी आईला म्हणायची, मी माझ्याकडे ना कामाला माणसं ठेवणार आहे, मी असं काय भांडीकुंडी करणार नाही. पण दररोजचं झालं आहे, आल्यावर मला नाही किचन वगैरे सगळं आवरावं लागतं आहे, स्वयंपाक आवरावा लागतो. आल्या आल्या पहिलं मी इथं येते, कुकर लावून मग हातपाय वगैरे धुणं असं होते. आज सकाळीच लवकर उठलेलो आम्ही, कारण आज शनिवार होता. त्याच्यामुळे मग कसं स्त्रीचं स्कूल लवकर आहे, त्याच्यामुळे लवकर उठावं लागते. मग उठल्या उठल्या मी स्त्रीच्या डाडूंना जरा झाडू मारायला लावलेली, कारण आज मला खरंच खूप काम होतं. कारण मला जायचं होतं संजूच्या घरी माझ्या बहिणीला आणायला, त्याच्यामुळे मग मला खूप काम होतं. सॅटर्डेला स्त्रीना दुपारी 12पर्यंत घरी येतो, पण आज तर मी 12 वाजेपर्यंत कामं आवरतच होती. कारण काय होतं आहे ना, घरात दररोज तसं काही मी घरात नसते, त्याच्यामुळे मग आमच्याकडे कपड्यांच्या वगैरे घड्या घालायचा ना खूप पसारा असतो. आज सकाळी मी थोड्याशा घड्या घालायच्या होत्या, त्याच्यासोबत मी पूर्ण कपाटच आवरलेलं. कारण मी म्हटलं आज कोणतरी म्हणजे संजू वगैरे येणार तर ते घरात कपड्यांचा ढीग दिसतो, म्हणून मग म्हटलं चला सगळ्या कपड्यांच्या घड्या घालूया. नाहीतर आमच्याकडे कपडे धुवून धुवून ना एक खुर्ची तर आमच्यामध्ये घरात की नाही की अशी कपड्यांनाच ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आमचे दररोज घड्या घालायचे कपडे ठेवलेले असतात. तर आज स्त्रीच्या स्कूलमध्ये ना कृष्णराज महाडिक आहे, त्यांनी आज हे पझल्सचं दिलं होतं. तर ते काही सिलेक्टेड मुलांनाच दिलं होतं, म्हणजे जे लोक मुलं काही पहिले येतात, पहिले 1 2 3 4 5मध्ये, त्यांनाही त्यांनी दिलं होतं हे गिफ्ट म्हणून.
तर आमचा श्री खूप एक्सायटेड होता. आल्या आल्या त्याने हे असं काय काय जे बनवायचं होतं ते बनवलं आणि छान बनवलेलं खरं. आल्यावर हातपाय पण धुतला नव्हता की कपडे चेंज केला नाही, पहिला त्याने हे बनवलं आणि त्यानंतर मग मी संजूच्या घरी गेली, संजूला घेऊन आली रिक्षाने. आणि स्वामी काही राहत नव्हता आमच्या घरी, कारण त्याला माणसांची सवय नाही आहे, त्यामुळे तो आपल्या आईकडून दुसऱ्याकडे जात पण नाही.
आमचं रडू बघा, रडू रडू
खूप रडत होता इथं आल्यावर.
लल्लू बाबू नुसतं लल्ले. आलं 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 बाबा, गप गप. अरे अरे ललू नकोस.
आम्ही जाऊया, आम्ही जाऊया, आम्ही जाऊया फिरायला. हा? खुश आहे तिकडे. कुठे आली बाबी तू?
परीला छान वाटलंय खरं.
पाणी आलं माझ्या डोळ्यातून राजा, का आलं?
पाणी नको घातलं हो, पाणी घालू नको, पाणी घालू नको का? बस जर आत येते, आत घालूया जा. बघू नको लेका इकडे.
ते मुद्दाम जाते बघ.
हम्म.
रात लागते रे.
लागली लगेच.
काय करतोय तू? मारतोय का?
होय रडेल, सकाळी पान लावलं रडू आलं त्याला दुपारी.
तसं नाही होत, तसं नाही होत.
श्री बुक्स आवर, श्री बुक्स आवर.
मी नाही करणार.
तर दुपारी जेव्हा स्वामी आला होता ना आमच्या घरी, तेव्हा अजिबात आमच्याशी बोलत नव्हता, माझ्याकडे तर बघत पण नव्हता. मी बघितलं त्याच्याकडे की रडायचा आणि आमच्या कुणाकडे येत नव्हता. पण हळूहळू मात्र छान मिक्स झाला, मस्तपैकी सगळ्यांशी असा बोलायला लागला, खेळायला लागला आणि घरात रमला तो छान, असं घरभर फिरत होता. तर संजू आमची खूप वर्षांनी आमच्याकडे राहायला आली होती, म्हणजे मला वाटतं भरपूर वर्ष झाली. तिचं मध्ये ॲक्सिडेंट वगैरे झालं, परीची तब्येत बिघडली, त्यानंतर ती आमच्याकडे राहायला आलीच नव्हती. मग मी तिला खूप जबरदस्ती करून ये ये करून मी तिला बोलावलेलं. आणि आता आमच्या घरी 16 सोमवारचं व्रताचं उद्यापन पण आहे 2 दिवसांनी, त्याच्यामुळे मग ती त्या निमित्ताने आली होती. तिला मी खूप फोर्स केला होता. तिला मी म्हटलेलं की मी तुला जोडपं मी ठेवतात तिथं 16 सोमवारच्या उद्यापनाच्या वेळेला, तेव्हा मी तुला ठेवलं आहे, त्यामुळे तुला यायलाच पाहिजे, असा फोर्स करून मग ती आली होती, कारण तिला बाळांना ह्या दोन घेऊन जमत नाही.
पण छान मस्त मिक्स झाली होती आणि घरी खूप भारी वाटलं होतं मला की असंच कोणतरी छोटं बाळ आलं आहे आणि मस्त वाटत होतं मला. संजू खूप वर्षांनी आली होती आमच्या. आधी जेव्हा आमच्या परीची तब्येत नॉर्मल होती ना, म्हणजे जेव्हा आमची परी बरी होती तेव्हा मग अशीच मजा यायची.
आधी
संजू आमच्याकडे तेव्हा पण खूप सारखी सारखी राहायला यायची आणि खूप मजा यायची. परी आमच्यात खूप अशी दंगा करायची. तेव्हा श्री पण छोटा होता आणि परी पण छोटी, मग खूप दंगा करायचे ते दोघं. पण आता बिचारी परीची तब्येत बिघडली आहे, त्यामुळे ती बिचारी एका जागेवर शांतच बसून असते.
तोंडात बोट घालशील.
तिला घेऊ नको म्हणते. वही तोंडात मुरगळशील मुरगळशील करू.
चावू कर जरा, चावू कर तो पण. चावू काय काय म्हणजे माझं रक्त किती येतं पोरगे पोट माझं
हो
अरे
खराब होते.
बाई,
आता झोपवलं ना तर आता सारखं तोंडात बोट घालणार तिच्या.
घालते.
बाबा नको नको, आता थापटू नको, झोपली नाही ती, नंतर थापटूया झोपल्यावर.
तू ये, तुला दाखवतो ये, तुला दाखवतो ये.
नको नको तिला थापटू नको, नको रे आता.
तुझी पण रिंगटोन अशीच आहे, सेम माझ्यासारखी आहे.
भावाजींची नंतर करूया.
अरे तुम्ही तिघांनी मॅचिंग केली की.
हॅलो
आमच्या या पिल्लूला ना छोट्या मोबाईलचं खूप ॲट्रॅक्शन आहे. म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ बनवायला चालू करतो ना तेव्हा कसं एक लाईट पेटतो मोबाईलचा बॅक साईडचा, तर त्याला ते कळतं आहे की आता मोबाईल चालू झाला आहे. मग तो मोबाईलमध्ये बघून म्हणजे वेगवेगळी काही ना काही नाटकं करून करतो आणि सारखा बघत राहतो मोबाईलमध्ये. आणि संजू पण व्हिडिओ बनवते ना तेव्हा पण तो तसाच करतो. आणि मी पण आज बघितलं तो सारखा मोबाईलची लाईट दिसली की नाही की मोबाईलमध्ये बघत राहायचा. आणि आता तो श्रीला अभ्यासात मदत करायला गेलेला. आणि आमच्या श्रीला कशी थोडासा एकुलता एक असल्यामुळे ना शेअरिंगची वगैरे सवय नाही आहे, त्यामुळे श्री आमचा थोडाफार का होईना चिडचिड करतो
झाला ना व्हिडिओ.
बाहेर जा,
जरा, कोणतरी दुसरा आला ना.
ए स्वामी
बाहेर रेंज येईल
आणि त्याला सवय
ये क्या
ग, घरात रेंज.
झाली आहे की त्याला सगळ्यात मेन म्हणजे तो असतो घरात, त्याच्यामुळे त्याला दुसरं कोणतरी आलं की नाही की त्याचा जीव असा वर खाली होत असतो की
दादाला मदत करतोय तो.
स्वामी हे बघ, ए स्वामी
त्याला म्हणजे त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही ना, त्याच्यामुळे त्याला थोडासा असं ना चिडचिडपणा पण करतो तो.
ही बघ कसली
स्वामी या.
छानच की.
अरे
बाबा
काय कोण आहे
लागत नाही.
तुला मारून बघूया दोन.
तो बॉल लागता.
दे. Thank you. ठीक आहे तुम्हाला खेळायला टाक मला कॅच. इकडे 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 टाक, इकडे बोलूया, इकडे की इकडे टाक.
टाकी टाकी स्वामी श्री बाजूला
तुम्ही देताय
चिडको बिबोचा.
बुक्स आवर.
हे घे स्वामी, हे घे. नको, ती वैतागली.
त्याला कळते तुम्ही फसवताय ते.
काय?
कोणावर मारलं? त्याच्यावर? स्वामीवर की त्या स्त्रीवर?
नाही नाही, हिच्या बसलास.
हां.
माझे मोठा हातात बसला.
अरे, स्त्रीच्या अंगावर असं ते झोपून झोपू देते.
नाही.
नाही.
नाही, मध्ये येत नाही. हे बघ, हे बघ.
खाली झोपणार म्हणते ती का? स्त्री टाकते, खाल्लं टाकते, खाल्लं कसं ना.
मी नाही देणार. तो आला का नाही?
ते फुगरून या.
तर असा आमचा आजचा दिवस ना खूप भारी गेला. खूप छान वाटलं होतं मला आज स्वामी आल्यावरती, कारण स्वामी घरात आला ना पूर्ण असं घर मस्त एकदम गजबजून गेलं होतं त्याच्या खेळण्याने, दंगा करण्याने. खूप भारी वाटत होतं. तर मोस्टली ना आमच्याकडे पाहुणे नसतात, म्हणजे हल्ली हल्ली काही काही पाहुणे येतात, पण मोस्टली माझ्या माहेरचे पाहुणे आमच्या घरी येत नाहीत. त्याच्यामुळे मला कोणतरी असं आलं की नाही की खूप भारी वाटतं. तर हल्ली माझा भाऊ होता आमच्या घरी राहायला, तेव्हा मला खूप भारी वाटायचं, पण आता तो पण तिकडे गेला गावाला परत. त्याच्यामुळे असं कोणतरी मला माझ्या माहेरातनं आले ना की खूप भारी वाटतं, कारण हे लोकं कोण येत नाहीत ना, माझे आई पप्पा येत ना माझ्या बहिणी भाऊ कोण यायला इकडे बघत नाहीत. त्याच्यामुळे मग त्यांची प्रत्येकाची काही ना काही कारणं आहेत, त्याच्यामुळे मग नाही यायला जमत त्यांना आमच्याकडे. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.